हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो.
तो म्हणायचं ना चॉकलेट आण म्हणून.
बरं वाटलं का तुला?
थोडं थोडं वाटायले आता.
हा,
मला फक्त मम्मी मला दोन घेऊ
लय पाय दुखत राहतात ना.
हो ना.
आणि काय
मग आता एकदा एकदा गोळ्या घेतल्या तर एकदा वाटण ना आता, बरं आहे ना.
हा पैसे बसला काय म्हणतो?
दवाखान्याचं जे वाटतंय आणि तेच पुढे येतंय.
दवाखान्याचा भेव काय वाटू द्यायचं, त्याच्या दवाखान्यात चांगलं होतंय ना माणूस. हा,
हिरव्या भाजीपाला खा जा म्हणे, आपण जास्त करून भाजीपाला तर खातो आहे का ना?
आवाज नाही एकटी तू.
डॉक्टरचं काम आहे सांगणं आणि आपलं काम आहे हा हो म्हणायचं.
हा, ते काय सुचतच राहते.
पप्पा पप्पा खरं सांगू राहिले, डॉक्टरचं काम आहे सांगणं काम. पप्पा कोणतं करते.
मी लय सैन करते, सुजतच राहते.
अहो सुजली का सुधरली? हो ना,
हे मग सुजेल पा किती असं सुधरेल माणसाचं काही एवढं टाईट होतंय का? हे हे असं सुस्त हे म्हणून एवढं ठणक, हे हाताची नस दबते.
मोह काऊन नाही सुजेल? ते सुधरेल आहे, सुधरेल.
मग काय तुम्ही खाना मग सुधरेल तर सुधरेल.
अरे हाय एवढं नुसतं जरसं खरं बोललं की एवढं काय तनतन करते तू? हो ना.
इथं जीवाला तकलीफ आहे ते गेलंय, हात एवढा टमटम होतोय काम करू करू घरातलं.
मग मग आता तू म्हणायला लागली ना की आता फरक पडलाय जरासा, तर पडन का? पण हे सुजेल नाही, सुजेल असं नसतंय.
दाखवू तुम्हाला सुरत मध्ये किती बाया सुधरेल त्या ओढल्या अशा.
मग त्या म्हणतात का आम्ही सुजेल हे?
मग सुजलंय ना, मला माहिती किती ठणकते ती म्हणता झेंडू बाम लावतात.
अरे ठणकतंय हे मान्य करतो, पण हे सुजेल नाही.
मग काय सुधरेल ना तर राहू द्या.
हा हाय यार, खरं बोललं की काय तुला राग येतोय वैसू? ठणकत असन, मी नाही म्हणायला लागलो का?
बाई हात सुजेल का नाही?
हे तर पोपट आहे तुला.
हो मा पोपटच येते
हा, मग ते तू एकूणच बोलणार आहे.
तुमचा नाही हाय ना?
नाही नाही, आपल्यासारखं खरं कोण बोलणं येणारच नाही.
दुखायला लागलंय का नो?
हो,
तुम्हाला आम्हाला सुनावल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही का?
अरे खरं बोलणं हे सुनावणं आहे का यार? हा
सगळेच आपण आपल्या हिसाबाने खरं बोलते.
खाल्लं नाही चॉकलेट.
काय?
चॉकलेट नाही.
अय चॉकलेट तिला नाही आणले करतो.
तू गेलं तर ती म्हणे
मग ती काय म्हणायला लागली की दोन तर आणायचे होते आणि तीन तर आणायचे होते ना.
द्या मग पैसे.
जाय
आता नाही खायचं पप्पा मला.
आता ती म्हणाली मला नाही खायचं.
मग मला खायचं द्या.
नाही नाही, तू बघ बाहेरच्या वस्तू कमी खाजाणार तुला म्हणलं तर ऐक जाय ना. मग ती माय म्हणते की हो हे करतान ते करतान, बोलल्याशिवाय होत नाही, तोलल्याशिवाय होत नाही. हो ना, बाहेरच खात राहायचं, बाहेरच खात राहायचं.
बाहेरचं काय म्हणतो, बाहेर तळी वस्तूला.
मग काल पपडी कोण खाल्ली होती ती आणि संडास लागली होती कोणाला?
पण ती पाकिटातली आहे ना.
पाकिटातली तळेल नसती वाटते आहे ना?
व्हिडिओ चालू नाही बोलायचं बाबा.
काय?
दुपारात चिवडा आणायचा होता मला.
मग
मी म्हणलं बोल सम बाहेरचीच वस्तू खाता.
बराबरच आहे ना मग.
ती आणायचा होता ते पाकिटातला.
ते तळेल नसतोय.
<laughs> ते डॉक्टर म्हणे तेलाची वस्तू खाऊ नका.
मग
मग म्हणलं हे बोलती ना आणलं तर.
मग खायचं नाही बाहेरचं, कमी खायचं.
आता ताप कमी आहे तुमची, थंडगार अंग झालं.
हा, थंडगार अंग झालं हे काय.
गोळ्या घेतल्या तर बरं राहते बापा काय मग.
नाही नाही, बरं वाटत असते ना मग एकदम थोडं वाटतंय.
त्या गोळ्या या अशा का म्हणे डोळेच उघडत नाही, झोपच येऊ लागली आहे का नाही?
हो यार, मला लय झोप येऊ लागली खरंच ना.
तुम्हाला नाही येत का झोप लगी एरी मार?
नाही नाही, एरी मार नाही येत, एरी मार.
पण मग चेवलं लेकरं मला बोलायलाच चेव यायला घरी घरी.
कसं?
ह्या कूलरची पिन जळाली मायाकून, तर ती आणायची बदलून.
हा.
लय गरमी आहे बापा, रातच्या पण लय गरमी होती मला.
मग आणायचे उद्या.
हो.
बस.
हम्म.
हा.
गरमी झाली, पाणी भरतंय माणूस कूलर मध्ये.
हा.
कधी मधी खायला लावते, रोज नाही लावायचं म्हणा, कधी मधी. मग ते बिल लय येतंय.
मग आलं तर आलं, काय जीवासाठी पैसा जगायसाठीच कामी येत असतो.
दुपारा पण लय गरमी व्हायचा.
बाहेरच्या वस्तू नाही खायला पाहिजे आणि पप्पा.
नाही, बाहेरच्या वस्तू नाही खायला पाहिजे.
गोळ्या नका खाऊ.
काय? कोणत्या?
दवाखान्याचे.
काय शिकेल माणूस.
<laughs>
दवाखान्यातल्या गोळ्या नका खाऊ, बाहेरच्या वस्तू नाही खायच्या तर दवाखान्यातल्या गोळ्या नका खाऊ. काय? हाय बरं, कॅन्सल, बंद.
नाही नाही खाता.
नाही नाही, बंद. तुला माहिती आहे, एकदा नाही म्हणल्यावर मी खाणारच नाही, मी असा माणूस आहे.
नाही बाप्पा, नाही नाही.
ते मजाक करायला लागला, लेकराच्या मजाकी करावं का नाही लेकरां माय बापाच्या?
बाप्पा.
मग आता त्याला म्हणलं बाहेरच्या वस्तू तळेल फळेल खाजावू नको, ते म्हणते बाहेरची दवा नका खाजाऊ, या गोळ्या नका खाऊ म्हणते
नाही नाही खाणार. नाही खाणार.
ते कुठं खायला लागलाय आता?
दवाखान्यातल्या. काय?
नाही खाणार बाप्पा.
काय तुम्ही आणलं तरच खातो आम्ही बाहेरच्या वस्तू.
ते पण संडेला.
काय?
रविवारी मग आता आम्ही कधी पाहिलं तुम्ही मनान जाऊन आणलेलं आणि खाल्लेलं?
नाही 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 नाही.
खरं इमानदारच्या सांगतो आम्ही.
हो, नाही नाही, खरंय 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 खरंय, तू खरंय बस.
त्या दिवशी पपडी आणली तीच, नाही तर आम्ही आणून काय बिस्किट आणि हे खातो का काय?
नाही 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 नाही, खरंय खरंय खरंय.
खरंच आहे.
हो खरंय, मी कुठं खोटं म्हणायला लागलो का?
रविवारी तुम्ही आणलं थंड काही काही.
खरंय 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 खरंय.
जांभा होते लय भारी, पण म्हणे म्हणे लेकरं गरम व्हायलेत नको. जांबाचा मोसम आलाय भैया, लय लगे नजर लागन असे जांब आहेत.
कसे जांब आहेत? मी तुला म्हणलं नाही का की लय मस्त जांब आहेत.
आणा उद्या आम्हाला.
हाय.
अरे काय आहे?
आम्ही जाऊन आणतो.
हाय, आता नेमकंच बरं लागायला लागलं तर लागू दे ना बरं.
त्या डॉक्टरनं असं काय सांगलं नाही, ते म्हणजे भात नको खाऊ वैसू, भात नको खाऊ, काहीच सांगितलं नाही त्यानं.
उद्या चालला आता, उद्या त्यानं बोलवलं ना डबल. आता उद्या त्याला म्हणतो की बाबा हिला आहे ना तू अख्खा परचा लिहून दे की काय काय नाही खायचं. तर ही म्हणते की डॉक्टरने काय सांगितलं नाही.
<laughs>
आणि ते डॉक्टर मला ओळखतोय. समजलं का?
आता हे डॉक्टर आपला फॅमिली आहे तर हे ओळखतोय मग आपल्याला, ते नाही माया ओळखीचा, मी पहिली बार आले.
पण इथं तुला फरक नव्हता पडला ना, म्हणून तर तिकडे नेलंय.
हात दाखवला होता, फरक पडला होता.
काय आता फरक पडला होता? हा, मग फरक पडला असता तर मग इथं नसतं की नेलं.
दुःख दुःख कोणतंच चांगलं नाही बापा.
इतक्या लांब न्यायची काय जरूरत होती?
हे हात पाय ठणकणं, हे ठणकणं, ते ठणकणं चांगलं नाही. ठणका ठणकीचं आहे ना, लय सहीन करावं लागते लगे. पायऱ्या तर उतरू वाटत नाही सकाळी मला. दूध आणायला चाललो तर लडू येतय लगे.
मग पायऱ्या काय आलं उतरायचं?
मग आता कोण आणन मग पायऱ्या कशाला उतरायच्या, कुदी मारायची तर वरून.
नाही, मी आहे ना, मी आहे ना, मी आण जाईन ना.
<laughs> तुम्हालाच कामाला जाणं काय सगळं तुम्हाला सांगाव का नाही आणते मी.
नाही तरी आण जाईन, उतरायचं नाही तुम्ही बस.
काय उतरायचं नाही ते इथलं.
मला फोन करायचा तिकडून घेऊन या हे. तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.